नमस्कार. झाली का तयारी गणपतीची? तुम्हाला माहिती आहे का, या Ganesh पूजनामध्ये एकवीस वनस्पतींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. चला तर मग जाणून घेऊया या एकवीस पूजापत्रींच्या बाबतीत. याच वनस्पती का? याला काही ठोस उत्तर नाही, पण यातल्या बऱ्याचशा वनस्पती या स्थानिक आहेत आणि मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात. कदाचित हेच कारण असेल की त्यांना या एकवीस पूजापत्रीमध्ये स्थान दिलं गेलं. यातील काही पूजापत्रींची नोंद ही आयुर्वेदामध्ये सुद्धा केलेली आढळते, जसे की दुर्वा, आघाडा, भृंगराज, शमी असेल, डाळिंब असेल किंवा हादगा असेल, अर्जुन असेल, तर इत्यादी जरी औषधे म्हणून वापरल्या जात असतील तरी पण यातल्या काही वनस्पती ज्या अशा आहेत ज्यांचं जास्त प्रमाणात सेवन केलं, उदाहरणार्थ धोत्रा असेल किंवा कण्हेर असेल किंवा म्हणजेच रुई असेल, तर हे शरीरास अपाय होऊ शकतात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण वैद्यकीय सल्ल्यानुसारच घ्याव्या. दुर्वा ही गणेशोत्सवात सर्रास वापरली जाते. ती समतोष्ण कटी कटिबंधात रिकाम्या जागी उगवते आणि जनावरांचे आवडते खाद्य आहे. शिवाय सगळी खेळाची मैदानं तुम्ही बघितली असाल, ही या दुर्वा गवतामुळेच हिरवीगार असतात. डाळिंब सगळ्यांना माहिती आहे. दक्षिण मध्य आशियातील हे फळ फार औषधी आहे. त्याची पाने पूजापत्रीमध्ये वापरतात. तसेच बोर हे सुद्धा उन्हाळ्याचा हंगामात येणारं फळ आहे आणि त्याची झाडे काटेरी असतात आणि ते कमी पावसाच्या प्रदेशात येतात, डाळिंब असो किंवा बोर असो. अर्जुन हा मोठा वृक्ष होतो. तो भारतात नदीकाठी आणि समतोष्ण भागात आढळतो. त्याची फळे ही हलकी आणि चांदण्याच्या आकाराची असतात व ती हवेतून पसरतात. त्याची साल थोडीशी हिरवट आणि राखाडी रंगाची असते आणि प्रामुख्याने ती साल औषधी म्हणून वापरली जाते. धोत्रा तुम्हाला माहीतच आहे. धोत्र्याचं फळ काटेरी असतं आणि त्याच्या वेगवेगळ्या प्रजाती आहेत आणि सगळ्या बऱ्यापैकी प्रजातींची पान फुलं ही असतात ती पांढरीच असतात आणि संध्याकाळची उमलतात. बेलाचे झाड तर सगळ्यांनाच ठाऊक आहे. त्याची पाने तीन तीनच्या प्रमाणात असतात आणि ही श्रावणामध्ये महादेवाला वाहिली जातात. शिवाय याची फळं जी असतात ती खूप औषधी असतात. ओडिसासारख्या भागामध्ये बेलपन्ना नावाचं जे पेय मिळतं ते या फळाच्या रसापासून करतात. बोर आहे. तसंच शमी ही सुद्धा कमी पावसाच्या प्रदेशात येणारी काटेरी वनस्पती आहे. शिवाय त्याची पाने आणि खोड ही औषधी आहे. आणि रुई तुम्हाला माहीतच आहे, ही सुद्धा पडीक जागेत किंवा रस्त्याकाठाला किंवा बांधावरती शेतीच्या येते. त्याची पाने आकाराने मोठी असतात आणि ती तोडली तर त्यातनं पांढरा चीक निघतो, तो औषधी आहे. त्याची पाने अथवा त्याची माळ करून तुम्हाला मारुतीला वाहिलेली बघायला मिळेल. हादगा ही औषधी वनस्पती आहे. त्याचे झाड हे फार लवकर वाढते. त्याच्या फुलांची भाजी तर फार चविष्ट होते. पिंपळ आणि आघाडा सर्व परिचित आहे. पिंपळाचं झाड, त्याची साल ही औषधं म्हणून वापरली जाते. शिवाय आघाडा ही औषधी गुणधर्म असलेली वनस्पती आहे.
आणि आघाडा हा सर्रास रानमाळावरती मिळून जातो. या एकवीस पूजापत्रींपैकी बहुतांश वनस्पती या पूर्ण वर्षभर मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात. यातील काही वनस्पती उदाहरणार्थ लाल लिंगरिणी असेल किंवा विष्णुक्रांत हे श्रावणामध्ये बहरतात, पण त्याच्या पानांचा वापर पूजेत होत असल्याने त्या बारमाही मिळतात. सुदैवाने यातील बऱ्याचशा वनस्पती त्यांच्या औषधी गुणधर्मांसाठी, फळांसाठी, सुगंधी फुलांसाठी लागवडीखाली असल्याने दुर्मिळ किंवा भेसळ होण्याचा संभव फारच कमी. तरीही बहुतेक वेळा धोत्र्याच्या किंवा लाल रिंगणीच्या वेगवेगळ्या प्रजातीची पाने बाजारात विक्रीसाठी येतात. मोगरा आणि जाई तुम्हाला माहीतच आहे, आणखी मारवा. मोगरा जाई एकाच कुळातल्या वनस्पती आहेत आणि त्यांची लागवड तर भारतभर होते आणि ते सर्रास उपलब्ध असतात त्याच्या फुलांसाठी, पण त्याची पानांचं महत्त्व हे पूजापत्रीमध्ये सांगितलं गेलं आहे. इथं मी जाणीवपूर्वक बॉटनिकल नेम्स टाळतोय, म्हणजे शास्त्रीय नावं टाळतोय, कारण बऱ्याच वेळेला शास्त्रीय नावं ही टंग टंग ट्विस्टर असतात आणि बऱ्याच ठिकाणी ही वापरात येत नाही. पण याच्यामध्ये एक अडचण ही आहे की जशी की तुळस असेल, तुळससुद्धा एक पूजापत्री मध मधलीच एकवीस पूजापत्रीमधलीच एक वनस्पती आहे. पण तुळशीच्या तुळशीचे बऱ्याचशा प्र जाती भारतामध्ये उपलब्ध आहेत, जसे की राम तुळस असेल किंवा कृष्ण तुळस असेल, रान तुळस असेल, कापूर तुळस असेल. तर यातली कुठलीही तुळस तुम्ही वापरू शकता. ऑफकोर्स ऑसिमम सँटम आणि ऑसिमम ज्याचं आता नाव आहे टेन्युफ्लोरम, तीच जास्त प्रमाणात वापरली जाते, पण साधारणतः अंगणातल्या तुळशीचं पानसुद्धा ह्या पूजापत्रीमध्ये वापरलं जाऊ शकतं. तर या पूजापत्रींची लिस्ट जी आहे, त्यांचं शास्त्रीय नाव असेल आणि त्यांचं कॉमन नाव म्हणजे वापरातलं नाव जे आहे ते मी या पोस्टच्या खाली देतोय, ते सगळ्यांना उपयोगी पडेल. आणि आणखी मुलांना आवडेल असं एक मी पूजापत्री आणि विज्ञान यांचा मेळ घालण्यासाठी एक पुस्तक लिहिलं आहे. ऑफकोर्स हे इंग्रजी भाषेत आहे, पण हे सगळ्यांना आवडेल. येत्या गणेश चतुर्थी दिवशी हे सगळ्यांना पी डी एफ स्वरूपात उपलब्ध असेल. त्या पुस्तकाचं नाव आहे sacred plants and global roots. हे हा पूजापत्रींचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की आम्हाला कळवा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.